सगळ्यांना कधी ना कधी त्रास देणारा, सतावणारा आणि नकोसा वाटणारा एक आजार किंवा एक मेडिकल कंडिशन आहे, ज्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचं नाव आहे पिंपल्स, फोड येणे, acne किंवा चेहऱ्यावर मुरुम येणे. याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ही बऱ्याचदा एम्बॅरेसिंग सिच्युएशन असते की बऱ्याचदा चेहऱ्यावर मुरुम येतात, कुठेतरी जायचं असतं आणि ते मुरुम लवकर जात नाही. तर अशी कंडिशन बऱ्याच जणांनी बऱ्याच वेळा फेस केलेली असते. तर आज आपण त्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी doctor Rishikesh Bhujbal, consulting homeopath, Viman Nagar, Pune. आता आपण जाणून घेऊयात acne नक्की होतात कसे. जे आपले हेअर फॉलिकल्स असतात त्यामध्ये जेव्हा ऑइल आणि इतर डेड स्किन वगैरे जी असते ती जमा होते आणि ते बंद होऊन जातात ते पोर्स, त्यावेळी तिथे acne तयार होतात. जनरली acne हे पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनाच होऊ शकतात, वेगवेगळ्या वयामध्ये होऊ शकतात. जनरली यंग एजमध्ये जास्त होतं किंवा प्युबर्टीच्या काळात जास्त होतं, परंतु बऱ्याचदा उशिराही होऊ शकतं. अगदी 30-40 मध्ये किंवा 50 मध्येही acneचं प्रमाण हे पाहिलं जातं. त्यासोबतच acne हे प्रामुख्याने आपल्या चेहऱ्यावर जास्त प्रमाणात आढळले जातात. त्यासोबतच कधी कधी आपल्या छातीवर, पाठीवर आणि शोल्डरवर सुद्धा दिसतात. आता आपण acneचे महत्वाचे कारण काय आहेत ते आपण समजून घेऊया. ज्यावेळी आपण वयात येतो, हार्मोनल चेंजेस होतात, त्यावेळी अँड्रोजन नावाचे जे हार्मोन्स असतात त्याचं प्रमाण वाढतं. ते वाढल्यामुळे आपल्या बॉडीचं ऑइल सिक्रेशन वाढतं आणि ऑइलचं प्रमाण वाढल्यामुळे ते पोर्स बंद होणं आणि तिथे डेड स्किन जमा होणं हे जास्त होतं आणि त्यामुळे मग acne जनरली प्युबर्टीमध्ये वगैरे जास्त प्रमाणात आढळले जातात. त्याचप्रमाणे बऱ्याचदा फॅमिली हिस्ट्री सुद्धा असते की जेनेटिक काही कारणं असतात की ज्यामुळे acneचं प्रमाण वाढलं जातं. त्यासोबतच काही मेडिकल कंडिशन्स आहेत, जसं की PCOD. PCOD मध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात त्यामुळे सुद्धा acneचं प्रमाण जास्त प्रमाणात आढळलं जातं. यासोबतच बऱ्याच महिलांमध्ये प्रेग्नन्सीच्या काळातही acneचं प्रमाण वाढलेलं आढळतं. त्यासोबतच डाएट वगैरे जर चांगलं नसेल, जास्त ऑइली, फ्राईड आणि जंक फूडचं प्रमाण जास्त असेल तर त्यामुळे सुद्धा acneचं प्रमाण वाढलं जातं. हल्ली कॉस्मेटिक्सचं प्रमाण वापरायचं खूप वाढलेलं आहे, तर त्या कॉस्मेटिकमुळे सुद्धा बरेचदा कॉस्मेटिक प्रोडक्ट सूट होत नाही, त्यामुळे सुद्धा पिंपल्स यायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर ते एक महत्वाचं कारण आहे की चुकीची कॉस्मेटिक्स वापरले जाणे. आता आपण acneचे प्रकार बघूयात. सगळ्यात पहिलं असतं की व्हाईट हेड्स, त्याच्यामध्ये acne पोर्स बंद होतात परंतु ते स्किन सरफेसच्या आतमध्येच राहतात, तेव्हा ते व्हाईट हेड्स स्वरूपात आपल्याला दिसतात. त्यानंतर पुढील प्रकार आहे की ब्लॅक हेड्स. जेव्हा पोर्स बंद होऊन स्किन सरफेसच्या वरती जेव्हा येतात तेव्हा त्याचं ऑक्सिडेशन प्रक्रियेमुळे त्याचा कलर डार्क होतो आणि मग त्याला आपण ब्लॅक हेड्स असं म्हणतो. त्यानंतर पुढील प्रकार आहे पॅप्युल्स, म्हणजे स्मॉल, एकदम छोटे लाल कलरचे आणि पेनफुल असणारे जे पिंपल्स तयार होतात तेव्हा त्याला पॅप्युल्स असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढील प्रकार आहे पुस्ट्युल्स, म्हणजे पॅप्युल्समध्ये जेव्हा पस तयार होतो तेव्हा त्याला पुस्ट्युल्स असं म्हटलं जातं. त्यानंतर त्याच्याही पुढील प्रकार आहे नोड्युल्स, जेव्हा खूप मोठ्या आकाराचा फोड तयार होतो, ज्यामध्ये खूप डेड स्किन आणि ऑइल जास्त प्रमाणात दिसतं आणि स्किन सरफेसच्या वरती असतो परंतु त्याची साईज खूप मोठी असते, तेव्हा त्याला नोड्युल्स असं आपण म्हणतो. त्यानंतर त्याचा पुढील प्रकार आहे सिस्ट. जेव्हा स्किन सरफेसच्या खूप आतमध्ये परंतु खूप डीप असतो, फोड आलेला असतो आणि मोठ्या आकाराचा असतो, त्यावेळी त्याला सिस्ट म्हणतात. आता आपण बघूयात की हे acne यायचं टाळण्यासाठी आपण काय काय करू शकतो. यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण फेस व्यवस्थित दिवसातून 2 ते 3 वेळा व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं एक गोष्ट आपण करू शकतो की पाणी जास्त पिलं पाहिजे. जेवढं पाणी जास्त पिऊ तेवढं बॉडी क्लीन्स व्हायला आपल्याला मदत होते, हायड्रेशन वाढतं आणि त्यामुळे acne चं प्रमाण कंट्रोलमध्ये राहण्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जे आपण प्रोडक्ट्स वापरतो ते खूप हार्श आणि केमिकल बेस्ड किंवा स्किनला इरिटेट करणारे इरिटंट ज्यामध्ये असतात अशा प्रकारचे कोणते कॉस्मेटिक प्रोडक्ट्स वगैरे वापरू नका. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा तुम्हाला पिंपल्स येतात तेव्हा ते फोडू नका किंवा ते त्याला सारखं हात लावू नका, ज्यामुळे की ते अजून स्प्रेड होऊ शकतात किंवा ते अजून वाढू शकतात. जर तुम्ही नॅचरली थोडा वेळ ठेवला, थोडा पेशन्स ठेवला तर ते नॅचरली बरे होतात, त्याला खूप जास्त पेन होत नाही आणि डागही त्याचे पडत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचं डाएट करेक्शन. जर तुमचं डाएट चुकीचं असेल, जर तुम्ही जास्त फॅटी, स्वीट, सॉल्टी असे पदार्थ जास्त खात असाल, जास्त फ्राईड फूड खात असाल तर तेही कंट्रोलमध्ये करणं गरजेचं आहे. तर त्याचाही acne कंट्रोलसाठी खूप आपल्याला उपयोग होऊ शकतो. परंतु एवढं सगळं होऊनही बऱ्याचदा acne आपण अवॉइड करू शकत नाही, ते येतातच. ॲलोपॅथीमध्ये treatment घेऊन acne तात्पुरते बरे होतात, परंतु ते काही कालाने परत उद्भवतात. तर असं सारखं रिकरन्स जर होत असेल तर ते टाळण्यासाठी तुम्हाला होमिओपॅथिक उपचारही जास्त उपयोगी पडू शकतात. होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी खूप चांगले औषधं उपलब्ध आहेत, तर त्याबद्दल आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे हिपारसल्फ. जेव्हा पस असणारे acne तयार होतात, स्पेशली कपाळावरती आणि गालावरती, त्यावेळी हिपारसल्फ हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे बेलाडोना. जेव्हा लाल कलरचे किंवा एकदम पेनफुल असणारे acne असतात त्यावेळी बेलाडोना हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. ज्यावेळी चेहराही पूर्ण लाल झालेला असतो, पिंपल्स खूप दुखत असतात आणि लाल कलरचे असतात. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे सिलिशिया, की ज्यामध्ये सिस्टिक टाईपचे acne असतात. जसं आपण प्रकारमध्ये बघितलं की सिस्ट असतो बनतो acne चा, त्यावेळी सिस्टिक टाईपच्या acne मध्ये मोठ्या जे असतात ज्यामध्ये पस पण खूप जास्त असतो आणि आतमध्ये डीपही असतात, तर अशा acne साठी सिलिशिया औषध आपल्याला खूप उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कालिब्रोम, की ज्यामध्ये चेहऱ्यासोबतच जेव्हा छातीवर, पाठीवर आणि शोल्डरवर सुद्धा acne आलेले असतात त्यावेळी कालिब्रोम हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे सल्फर. जेव्हा acne आलेले असतात त्या फोडांवरती खाजही खूप जास्त असते, त्यावेळी सल्फर हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे पल्सेटिला, की जेव्हा यंग गर्ल्समध्ये किंवा प्युबर्टीमध्ये जेव्हा acne येतात किंवा जास्त बाहेरचं फॅटी फूड वगैरे खाल्ल्यामुळे जेव्हा acne आलेले असतात त्यावेळी पल्सेटिला हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यासोबतच युजेनिया असेल, जुगलन्स आर असेल, बर्बरिस ॲक्वेफोलियम असेल, आर्निका असेल, लेडमपाल असेल, अशी इतर खूप सारी महत्त्वाची औषधं आहेत जी acne च्या treatment साठी आपल्याला उपयोगी पडतात. परंतु ही सगळी औषधे कशी वापरायची, त्यामध्ये त्याचा डोसेस कसे असतात, हे सगळं एखादा तज्ज्ञ doctor च ठरवू शकतो. त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ही औषधं घेतली पाहिजे. जर तुम्हालाही असा acne चा त्रास असेल तर तुम्ही नक्कीच आपल्याशी संपर्क करू शकता. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.